मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम काय आहे आणि याला ऑनलाईन कसा करतात याबाबत आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी फिरदोस शेख, digital bano यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, महा CMEGP हे आपण जर गुगल सर्चमध्ये सर्च केल्यानंतर ही तुम्हाला जी पहिली वरची साईट आहे maha-cmegp.gov.in, तर या वेबसाईटवरती आपण आल्यावरती इथं या प्रकारे आपल्याला ही साईट दिसेल. आणि या साईटचा निर्मिती मागचा मेन उद्दिष्ट जो आहे ते राज्यातील युवक युवतींना संपूर्ण आत्मनिर्भर बनवण्यासाठी त्यांचे स्वयंरोजगार प्रकल्प राज्य शासनाच्या आर्थिक सहाय्यातून सुलभतेने प्रस्थापित होऊन पुढील 5 वर्षात सुमारे 1 लाख सूक्ष्म लघु उद्योग स्थापित करणे, या माध्यमातून 10 लाख रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. आणि त्याचा उद्दिष्ट जर डोळ्यासमोर ठेवून या वेबसाईटची निर्मिती करण्यात आलेली आहे. आणि या योजनेमध्ये म्हणजेच मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम म्हणजेच त्याला चीफ मिनिस्टर एम्प्लॉयमेंट जनरेशन ही जी योजना आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेमध्ये बघा, आपण मराठीमध्ये पण ही वेबसाईट आपण पाहू शकतो. त्याच प्रकारे जर आपल्याला इंग्लिशमध्ये पाहायची असेल तर आपण या इंग्लिशमध्ये पण ही वेबसाईट आपण पाहू शकतो. आणि या वेबसाईटचा जो लिंक आहे ती माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला पण देईन मी, तुम्ही तिकडनं ती फॉलोअप करू शकता. तर याच्यामध्ये बघा, आता आपल्याला हे ऑनलाईन कसं करायचं आहे तर त्याच्यासाठी हे बघा, online application form for individual. जर इंडिव्हिज्युअलसाठी जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला ह्या पहिल्या जे लेफ्ट हँडपासून पहिली जे टॅब आहे तिथनं तुम्ही पाहू शकता. किंवा तुम्हाला जर तुम्ही पार्टनरशिप फर्म म्हणून तुमची जर बिझनेस असेल तर तुम्ही या थर्ड नंबरवरनं करू शकतात. आणि त्याच्यानंतर log in for registered applicants, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला इथं रजिस्ट्रेशन केल्यानंतर पुन्हा लॉग इन करण्यासाठी ही लास्टची जी चौथी लिंक आहे ती आपण वापरू शकतो. आणि इथं हे बघा, मेनूमध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये GR पण आहे आणि तुम्ही हे GR पण तुम्ही वाचू शकता. या GRमध्ये सगळे डिटेल्स माहिती म्हणजे कोण लाभार्थी पात्र आहेत किंवा कसे याबाबत संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तर तो हा GR हे बघा, या प्रकारे हा GR आहे. आता योजनेचे उद्दिष्ट, संदर्भ, योजनेअंतर्गत पात्र घटक. आता याच्यामध्ये बघा, हे पात्र घटकमध्ये उत्पादन सेवा म्हणजे मॅन्युफॅक्चर, सर्व्हिसच्या जे बिझनेस आहेत ते, किंवा कृषी पूरक व्यवसाय, कृषीवर आधारित उद्योग, ई वाहतूक त्यावर आधारित व्यवसाय, एकाच नाम मुद्रेवर ब्रँड आधारित संघटित साखळी विक्री केंद्रे, फिरते विक्री केंद्रे, खाद्य केंद्र इत्यादी घटक कार्यक्रमाअंतर्गत पात्र असतील. तर आता याच्यामध्ये लाभार्थीची जी पात्रता आहे ती कार्यक्रमात पात्रतेखाली अटी आहेत त्या याप्रमाणे.
कुठलाही स्थायी उत्पन्न नसलेले स्थानिक रहिवासी ज्यांचे वय 18 वर्ष पूर्ण व अधिकतम 45 वर्ष, म्हणजे 18 ते 45 वयोगटातील कोणीही म्हणजे याच्यामध्ये अप्लाय करू शकतो. आणि जर अनुसूचित जाती जमाती किंवा महिला किंवा अपंग किंवा माजी सैनिक यांच्यासाठी 5 वर्ष शिथिल ठेवलेत, म्हणजे 50 वर्ष त्यांचा वय निश्चित करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये पात्र मालकी घटक म्हणजे जर वैयक्तिक मालकी किंवा भागीदारी किंवा वैयक्तिक वित्तीय संस्थांनी मान्यता दिलेले बचत गट, तर हे पण याच्यामध्ये या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आणि शैक्षणिक पात्रता 10 लाखापर्यंत जर आपल्याला कर्ज पाहिजे असेल तर 7वी पाहिजे आणि 25 लाख चा जो प्रकल्प आपल्याला उभारायचा असेल तर त्याच्यासाठी 10वी उत्तीर्ण हे पाहिजे. आणि याच्यामध्ये एक आहे, कुटुंबातील एकच व्यक्ती कार्यक्रमाचा लाभ घेऊ शकते, म्हणजे कुटुंब याची व्याख्या जी आहे ही पती आणि पत्नी अशी आहे. एक तर पती याचा लाभ घेऊ शकतो किंवा पत्नी लाभ घेऊ शकते, दोघंही याचा लाभ घेऊ शकत नाही. तर ह्या जो GR आहे तुम्ही हे वाचून घेऊ शकतात. आणि आपण आज बघणार आहोत का हे ऑनलाईन आपल्याला कसं करायचं आहे. तर चला आपण ह्या इथं अप्लाय ॲप्लिकेशन फॉर इंडिव्हिज्युअल याच्यावरती क्लिक करू. आणि जर तुम्हाला हे वेबसाईट जर मराठीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही इथं सिलेक्ट लँग्वेजमध्ये मराठी पण करू शकता. तर चला मी इथं सध्या इंग्लिशमध्ये हे निवडलेलं आहे. तर इथं आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे, नेम ऑफ अप्लिकंट टाकायचं आहे, त्याच्यानंतर स्पॉन्सरिंग एजन्सी. तर याच्यामध्ये हे बघा आता DIC म्हणजे जर तुम्ही अर्बन एरियामध्ये प्रकल्प तुमचा असेल तर तो DIC select करायचा आहे. आणि जर तुम्ही तुमचा प्रकल्प जर विलेजमध्ये असेल म्हणजे ग्रामीण भागामध्ये असेल तर त्याच्यासाठी KVIB म्हणजेच त्याला आपण म्हणतो Maharashtra State Khadi and Village Industries Board. तर आणि DIC म्हणजे डिस्ट्रिक्ट इंडस्ट्रियल सेंटर म्हणजे DIC. तर तुम्हाला जर अर्बन असेल तर DIC select करायचं, ग्रामीण असेल तर KVIB select करायचं आहे. त्याच्यानंतर इथं मग तुमचा टाईप ऑफ अप्लिकंट, तर इंडिव्हिज्युअल असाल तर तुम्हाला इंडिव्हिज्युअल सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर कॅटेगरी, जनरल आहे का शेड्यूल कास्ट किंवा शेड्यूल ट्राईब, त्याच्या अनुरूप तुम्हाला इथं कॅटेगरी टाकायची आहे. आणि स्पेशल कॅटेगरीमध्ये तुम्ही म्हणजे एक्स सर्व्हिसमॅन किंवा फिजिकली चॅलेंज म्हणजेच हँडिकॅप वगैरे असाल तर तुम्हाला त्या अनुरूप इथं सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन टाकायचं आहे. तुम्ही जर तुम्हाला 10 लाखाच्या वरती लोन पाहिजे असेल तर तुम्हाला 10वी पास होणं गरजेचं आहे आणि 10च्या आत जर पाहिजे असेल तर तुम्हाला ते 7वी पाहिजे. तर हे तुम्ही GRमध्ये तिथे स्पष्ट लिहिलेलं आहे, एकदा GR तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा पत्रव्यवहाराचा म्हणजे कम्युनिकेशन ॲड्रेस इथं लिहायचा आहे. त्याच्यानंतर तालुका, district, village, pin code, mobile number, alternative contact number जर असेल तर द्यायचं आहे. ईमेल ID compulsory आहे म्हणजे मॅन्डेटरी आहे, तर ते इथं ईमेल ID. त्याच्यानंतर पॅन कार्ड नंबर, युनिटचं लोकेशन तुमचा कुठं आहे, ग्रामीणमध्ये आहे का अर्बनमध्ये, त्याच्या अनुरूप तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. आणि कम्युनिकेशन ॲड्रेस जर तुमचा वरीलप्रमाणे असेल तर तुम्हाला सेम ॲज कम्युनिकेशन ॲड्रेस हे तुम्हाला लिहायचं आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर मग आता इथं बघा ॲक्टिव्हिटी, आता तुमची जी ॲक्टिव्हिटी मॅन्युफॅक्चरिंग आहे की सर्व्हिस आहे, तर त्या अनुरूप तुम्हाला इथं तुमचा प्रकल्प मॅन्युफॅक्चरिंग प्रक्रियेत मोडत असेल तर मॅन्युफॅक्चर सिलेक्ट करायचं आहे आणि सर्व्हिस म्हणजे सेवामध्ये जर मोडत असेल तर तुम्हाला सर्व्हिसला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर आता इथं समजा आपण सर्व्हिस केला, त्याच्यानंतर सर्व्हिसमध्ये जेवढे पण आहेत ते तुम्हाला इथं सर्व व्यवसाय तुम्हाला इथं पाहायला भेटेल. जसं आता आपण इथं सर्व्हिस सिलेक्ट केल्यानंतर सर्व्हिसच्या अंतर्गत म्हणजे फूड प्रोसेसिंग, बिवरेज हे येते आणि अशा अनेक ज्या सर्व्हिसेस आहेत म्हणजे अनेक बिझनेस तुम्हाला इथं पाहायला भेटतात आणि तुमचा जो बिझनेस आहे त्याच्या अनुरूप तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही हेच जर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जर सिलेक्ट केला तर मॅन्युफॅक्चरिंगचे रिलेटेड जेवढे पण उद्योग तिथे आहेत ते तुम्हाला इथं दर्शवण्यात येतील आणि त्याच्या अनुरूप तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर चला मी एक कोणता पण एक फार्मास्युटिक फूड प्रोसेसिंग ब्युरेज एक सिलेक्ट करतो. त्याच्यानंतर मग इथं प्रॉडक्ट डिस्क्रिप्शन, तो तुमचा प्रॉडक्ट काय आहे, म्हणजे खाद्यपदार्थावर प्रक्रिया करण्याचा आहे किंवा तुमचं लोणचं वगैरे पापड यांचा बिझनेस आहे, तर त्याच्या अनुरूप तुम्हाला इथं डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ते लिहायचं आहे. त्याच्यानंतर EDP training completed जर कंप्लीट केली असेल तर यस लिहायचं आहे, नाहीतर नाही लिहायचं आहे. त्याच्यानंतर EDP जर कंप्लीट केली असेल तर मग तुम्हाला इथं इन्स्टिट्यूट तुम्ही कोणत्या इन्स्टिट्यूटमधनं केलं आहे ते सिलेक्ट करायचं आहे, जर नसेल तर इथं नो सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इथं प्रोजेक्ट कॉस्ट, इथं तुम्हाला तुमची जे प्रोजेक्टची कॉस्ट आहे ती टाकायची आहे. वर्किंग कॅपिटल म्हणजे जे तुमचा भांडवल आहे तो इथं टाकायचा आहे, टोटल अमाऊंट इथं येईल. त्याच्यानंतर एम्प्लॉयमेंटच्या थ्रू तुमचं किती होणार आहे इथं ती व्हॅल्यू लिहायची आहे. त्याच्यानंतर प्रिफर्ड बँक, आता इथं प्रिफर्ड बँकमध्ये तुम्हाला जे तुमच्या चॉईसची जी बँक किंवा तुमचे ज्या बँकेमध्ये संबंध चांगले आहेत, तुमच्या ट्रान्झॅक्शनमुळं तुमच्या कोणत्या बँकेचे चांगले संबंध असतील तर ती इथं तुम्हाला निवडायची आहे. आणि त्याच्यानंतर क्वालिफिकेशन झाल्यानंतर मग इथं तुम्हाला जी बँक वगैरे काय आहे ते तुम्हाला इथं ते निवडायचं आहे. तर प्रिफर्ड बँक इथनं निवडल्यानंतर मग त्याचा IFSC code वगैरे टाकायचा आहे, ब्रँचचं नाव, ब्रँचचा ॲड्रेस. तर हे जर ज्यावेळेस तुम्ही हे सिलेक्ट कराल तर हे ॲटो म्हणजे त्याच्यामध्ये सिलेक्ट होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मग पर्यायी दुसरी बँक जर तुम्हाला द्यायची असेल तर तुम्ही ते अल्टरनेट बँक पण इथून देऊ शकता. हे केल्यानंतर मग I here बायवरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. तर चला आपण हे फॉर्म भरून एकदा पाहूया. तर मित्रांनो, हे बघा, आपण या प्रकारे आपला आधार नंबर टाकायचा आहे, आपलं नाव, आपलं स्पॉन्सरिंग एजन्सी, मी म्हणजे शहरी भागामध्ये राहतो, त्याचं माझा प्लॅन शहरी भागामध्ये आहे तर DIC निवडलं आहे. तुम्ही जर ग्रामीणमध्ये असाल तर तुम्हाला इथं मग KVIB हे निवडायचं आहे. त्याच्यानंतर आपला जो जिल्हा आहे ते सगळं इथं आपली जी माहिती आहे ती अप्रोप्रिएट भरून घ्यायची आहे. आणि हे अप्रोप्रिएट माहिती भरल्यानंतर मग हे बघा, इथं तुमची जो प्रिफर्ड बँक आहे ते तुम्हाला इथं तुमचा बँकेचा पहिली जो प्रिफर्ड बँक आहे ती इथं टाकायची आहे. आणि ते तुमच्या सर्च IFSCमध्ये तुम्हाला पूर्ण बँकेचे ज्या आता आपण इथं ठाणे जिल्हा सिलेक्ट केला तर ठाणे जिल्ह्याच्या सगळ्या स्टेट बँकेचे तुम्हाला लिस्ट इथं दिसेल आणि त्याच्यानंतर अनुरूप तुम्हाला ते ब्रँच सिलेक्ट केल्यावरती हे ॲटो तिथं फिलअप होऊन जाईल. त्याच्यानंतर अल्टरनेटिव्ह बँक म्हणजे दुसरी पर्यायी बँक मग तुम्हाला इथं निवडायची आहे. त्याच्यानंतर I here बायवरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर हे बघा, सॅम्पल ऑफ अंडरटेकिंग हे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि सॅम्पल ऑफ प्रोजेक्ट रिपोर्ट. हे सॅम्पल ऑफ प्रोजेक्ट रिपोर्ट जर तुम्ही डाउनलोड केला तर तुम्हाला या प्रकारे हे एक्सेल फाईलमध्ये तुम्हाला इथं दिसेल आणि हे जे एक्सेल फाईल आहे त्याच्या अनुरूप तुम्हाला इथं प्रोजेक्ट रिपोर्ट बनवायचं आहे. आणि प्रोजेक्ट रिपोर्ट या मध्ये बनवल्यानंतर, या एक्सेल शीटमध्ये बनवल्यानंतर तुम्हाला त्याची PDF file, कारण याच्यामध्ये तुम्हाला सगळे PDF file upload करायचे आहेत. आणि जर तुम्हाला प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये काही अडचण येत असेल तर तुम्हाला कोणत्या CA वगैरेचा किंवा कोणते तुमचे मित्र असतील ज्या या क्षेत्रामध्ये प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये तज्ज्ञ असतील तर त्यांच्याकडनं हा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवून घ्यायचा आहे, कारण हा प्रोजेक्ट रिपोर्ट जो आहे तो तुमचा फार इम्पॉर्टंट आहे आणि याच्यावरूनच जी बँक पण आहे जिल्हा उद्योग केंद्रातनं किंवा KVIकडनं तर लवकर म्हणजे सँक्शन होऊन जातोय, परंतु बँकेमध्ये तुम्हाला जर तुमचा हा प्रॉपर प्रोजेक्ट रिपोर्ट असेल तर तुम्हाला काही अडचण येणार नाही. त्याचप्रमाणे इथं जर तुम्ही पाहिलं हा डाउनलोड अंडरटेकिंग, तर हे डाउनलोड अंडरटेकिंग फॉर्म पण तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्या फॉर्मला फिलअप करून आणि नंतर मग तुम्हाला हे बघा, हे डाउनलोड अंडरटेकिंग आहे, हे सगळी माहिती वाचून घ्यायची आहे, फॉर्म भरून आणि त्याच्यावरती सिग्नेचर वगैरे करून तुम्हाला ते अपलोड करायचं आहे.
आता बघा त्याच्यानंतर बघा इथं अपलोड फोटो, तर इथं तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. तर हे जेवढे पण documents, Aadhaar card, PAN card, caste certificate, marksheet वगैरे हे सगळे तुम्हाला अपलोड करायचे आहेत आणि त्याचा जो फॉर्मॅट आहे तो PDF format असला पाहिजे, हे लक्षात ठेवा. तर याच्यामध्ये चला मी फोटो अपलोड करतोय. त्याच्यानंतर आधार कार्ड आणि याच्यामध्ये ज्या मॅन्डेटरी आहेत तेवढे पण तुम्ही जर सिलेक्ट केलं तरी चालतंय आणि जे मॅन्डेटरी नाही आहेत त्याला पण जर तुम्ही अपलोड केले तरी चालतंय. इथं कास्ट सर्टिफिकेट जर तुमच्याकडं असेल तर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट, कारण याच्यामध्ये SC आणि ST दोघंच दिलेले आहेत आणि जनरल, परंतु आपण महाराष्ट्रामध्ये आपला कास्ट जर OBC किंवा NT वगैरे VJNT वगैरे असेल तर तुम्ही ते कास्ट सर्टिफिकेट पण त्याच्यामध्ये अपलोड करू शकता. त्याच्यानंतर इथं पॅन कार्ड म्हणजे मॅन्डेटरी नाही आहे परंतु असलेला उत्तम. त्याच्यानंतर इथं तुमची मार्कशीट, कारण तुम्ही 10 लाखाच्या वरती जर तुम्हाला लोन घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला मार्कशीट म्हणजे दहावी किंवा त्याच्यावरील मार्कशीट तुम्हाला तिथं लागेल. त्याच्यानंतर इथं बर्थ सर्टिफिकेट किंवा डोमोसाईल सर्टिफिकेट. या योजनेचा जो मेन उद्देश आहे महाराष्ट्रामध्ये राहणारे जे डोमोसाईल आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे. तर त्याच्या अनुरूप तुम्हाला इथं ते हे सगळे डॉक्युमेंट्स जे आहेत ते अपलोड करायचे आहेत. त्याच्यानंतर स्पेशल म्हणजे कॅटेगरीमध्ये म्हणजे एक्स सर्व्हिसमॅन किंवा तुम्ही हँडिकॅप वगैरे काय असेल तर ते तुम्हाला इथं जोडायचं आहे, जर नसेल तर ते सोडून द्यायचं आहे. अंडरटेकिंग जो आपण इथनं डाउनलोड करून भरलेला होता तर ते अंडरटेकिंग तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर प्रोजेक्ट रिपोर्ट जो आपण इकडनं एक्सेल शीटमधनं केलेला त्यालाच भरून आणि त्याच्यानंतर त्याला PDF फॉर्मॅटमध्ये तुम्हाला ते करायचं आहे आणि जे प्रोजेक्ट रिपोर्ट ते अपलोड करायचं आहे. हे बघा इथं please upload the documents in PDF format only, तर हे तुम्हाला प्रोजेक्ट रिपोर्ट अपलोड करायचं आहे. प्रोजेक्ट रिपोर्ट अपलोड केल्यानंतर मग इथं तुम्हाला सेव्हवरती क्लिक करायचं आहे.
तर आपल्याला हे बघा, त्याच्यानंतर ही जी माहिती आहे तुमची ही कुठंतरी तुम्हाला सेव्ह करावी लागेल किंवा याला मी चला माझ्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये सेव्ह करून घेतो. त्याच्यानंतर बघा ह्याच्यामध्ये जर तुम्ही हे ज्यावेळेस सेव्ह म्हणून कराल त्यावेळेस तुम्हाला इथं ID आणि पासवर्ड ह्या दोन गोष्टी तुम्हाला प्राप्त झालेल्या आहेत. तर तुमचा हा युजर ID तुमचा मोबाईल नंबर राहील आणि त्याच्यानंतर हे पासवर्ड दिलं आहे हे तुम्हाला पासवर्ड आणि त्याच्यानंतर मग पुन्हा आपल्याला होम पेजवरती जायचं आहे आणि लॉग इन फ्रॉम रजिस्टर्ड अप्लिकंटवर जायचं आहे. त्याच्यानंतर हा तुमचा युजर नेम जो आहे तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर पासवर्ड जो आपल्याला निर्माण केलेला आहे तो पासवर्ड इथं टाकायचा आहे. जो कॅप्चा कोड दिसतोय तो कॅप्चा कोड इथं फिलअप करायचा आहे आणि त्याच्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे आता आपल्याला ओल्ड पासवर्ड जो आहे तो ओल्ड पासवर्ड टाकायचा आहे. त्याच्यानंतर मग तुमचा न्यू पासवर्ड तुम्हाला काय तुमच्या पसंतीचा ठेवायचा असेल तर ते तुम्हाला इथं क्रिएट करायचं आहे. आणि हे केल्यानंतर मग तुम्हाला इथं सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. हे बघा, your password has been change successfully, okay. हे बघा, हे तुमचं डॅशबोर्ड आता इथं दिसतोय. आता पुन्हा इथं आपल्याला रजिस्टर्ड युजर नेम आपल्याला टाकायचं आहे. पासवर्ड तुम्ही जो तयार केलेला तो पासवर्ड इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथं जो कॅप्चा तुम्हाला दिसतोय तो कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इनवरती क्लिक करायचं आहे.
त्याच्यानंतर हे बघा, तुम्हाला इथं व्ह्यू ॲप्लिकेशन, व्ह्यू डॉक्युमेंट, तर हे तुम्ही जर व्ह्यू ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्यानंतर या प्रकारे तुम्हाला हे तुमचं ॲप्लिकेशन आहे तो तुम्हाला म्हणजे हे घेता येईल. आणि तुम्हाला ह्याची जर प्रिंटआउट पाहिजे असेल तर तुम्ही ह्याची प्रिंटआउट पण काढू शकता. त्याच्यानंतर इथं व्ह्यू ॲप्लिकेशन आणि ह्याची जी प्रिंट आहे ही प्रिंट मग तुम्हाला तुमचा जो तुम्ही DICला समजा अप्लाय केला असेल तर तुम्हाला जिल्हा उद्योग केंद्र जो आहे तिथं जाऊन तुम्हाला तिथं तुमचं जो पूर्ण प्रोजेक्ट रिपोर्ट, तुमचा हा ॲप्लिकेशन फॉर्म हे जाऊन तिथं सबमिट करायचं आहे. तर याचा तुम्ही म्हणजे PDF format पण म्हणजे सेव्ह करू शकता किंवा याची प्रिंट काढून तुम्ही ठेवू शकता. या प्रकारे फार इझी प्रोसेस आहे आणि जर आपण पण काही उद्योग करू इच्छिता तर तुम्हाला नक्की हे तुम्ही या योजनेमध्ये अप्लाय करा आणि फारशा लोकांनी याचा भरपूर पुरेपूर फायदा घेतलात. माझ्याच मित्रांपैकी अनेकांनी या योजनेचा फायदा घेऊन लोन घेऊन आपले उद्योग सुरू केलेले आहेत. तर तुम्ही पण हे उद्योग सुरू करू शकता. तर मित्रांनो, या प्रकारे हे फार इझी आहे आणि याच्यासाठी तुम्ही पण अप्लाय करू शकता. जर तुम्हाला कोणता उद्योग व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही हे करू शकता. तर मित्रांनो, आजच्यासाठी आपण इथंच थांबूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.